पीएमपीएमएल प्रशासनाने पुणेकरांवर अन्यायकारक भाववाढ लादल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाकडून पुणे महानगरपालिकेच्या समोरील पीएमपीएमएल बसस्थानकावर आंदोलन करण्यात आले. महापालिकेसमोर घोडागाडी, बैलगाडीमधून प्रवास करून जोरदार घोषणाबाजी केली. पुणेकरांवर अतिरिक्त दरवाढीचा भार टाकणाऱ्या महानगरपालिका आणि प्रशासनाचा यावेळी निषेध करण्यात आला.
आणि देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील किंवा अजितदादांना आता विधानसभेत लोकसभेमध्ये भरभरून मतदान केलं, त्या पुणेकरांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम आज या पुन्हा एकदा या ठिकाणी मान्य देवेंद्रजी फडणवीस, मान्य अजितदादा आणि मान्य एकनाथजी शिंदे करतायत. पुण्याचं पुण्याची ओळख मागच्या एक साठ सत्तर वर्षापूर्वी टांगेवाल्या घोड्यांचं नाही का शहर म्हणून ओळखलं जायचं. रेल्वेनी या किंवा एस टीने या, इथं उतरल्यानंतर आपापल्या घरी टांग्याने जायला लागायचं. कदाचित देवेंद्र फडणवीसांची आणि अजितदादांची, एकनाथ शिंदेची इच्छा आहे की पुणेकरांनी आता बसमध्ये फिरू नये, कारण की पुणेकरांचा पास आता सत्तर रुपये झालेला आहे. त्याच्यामुळे पुणेकरांना इथून पुढं बैलगाडी, टांगा किंवा या ठिकाणी घोड्यावर फिरण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणून आज या महायुती सरकारचा निषेध व्यक्त करत आम्ही हे आंदोलन करत आहोत. हे पुणेकरांना दाखवत आहोत की ज्यांनी तुम्हाला आता या ठिकाणी घोड्यावर फिरायची किंवा टांग्यात बसायची का वेळ आणली, त्यांना त्यांची जागा नक्की दाखवून द्या.
अरे या सरकारचं करायचं काय?